मी मच्छिंद्र बाबर, आपण पाहताय Jath 24 news. रविवार दिनांक 4 मे रोजी मराठा सेवक स्वर्गीय प्रवीण पोपट मिसाळ यांच्या जयंतीनिमित्त वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन व मराठा समाज सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व लॉसिक तपासणीचे आयोजन केले असून मराठा समाज हॉल, बसस्टँडजवळ, सांगली येथे सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत तपासणी करण्यात येणार आहे. या शिबिराचे उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे देशमुख यांच्या हस्ते सकाळी 10 वाजता होणार असून समाज बांधवांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. यावेळी रक्तदान शिबिरही घेण्यात येणार आहे.